आजच्या या सोहळ्यामध्ये बरंच काही खास आहे. प्राजक्ताच्या झाडाखाली उभं राहावं, फुले टपटप पडावीत आणि आसमंत दरवळून जावा, अगदी तसंच आजचं वातावरण आहे. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य,
ते फोटोग्राफरनी वाट लावली बघ.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलामी
दिशे वाट लावली बघ.
सुपरनंबरी पलटण नायक श्वेता विलास सावंत, सुपरनंबरी पलटण नायक दर्शना देवदास डिचोलकर. संवर्धनाय राज्यकोषाय प्रतिपालनाय हे ब्रीद वाक्य आहे. महसूल जमा करणं आणि अवैध मद्य विक्रीला आळा घालणं अशी महत्वाची कामं हे करत.
या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या अडीच वर्षात आम्ही काम केलं, म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि.